Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
बाजी मारले म्हणायचं.
गिरीश भाऊन बाजी मारल्यापेक्षा त्यांचा पक्ष जो आहे आणि प्रेमाचे सगळ्यांचे संबंध असतात, असं काही बाजी मारली असं म्हणणार नाही. प्रेमाच्या खातीर शेवटी माणूस प्रेमावरच चालत असतो.
ते जिथे
दादा
दादा, तुम्ही तुम्ही प्रवेश करणार नाही भाजपमध्ये, पण तुमच्या जळगाव शहरामध्ये हजारो कार्यकर्ते
जातात ते बरोबर आपल्याकडे घेऊन येतात.
आहे आहेत ना.
समर्थक आहेत, तर ते भाजपमध्ये प्रवेश करतील का?
नाही, मी कोणाला सांगणार नाही की ते भाजपमध्ये प्रवेश करा. मी त्यांना हे सांगणार की माझी ही भूमिका आहे. आपण या इलेक्शनमध्ये माझ्यावर जर तुम्ही प्रेम करत असाल, मला विचारत असाल, तर मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही वाघताईला आणि खडसेताईला मतदान करा.
दादा तुमच्या
सक्रिय म्हणजे मी जे निवृत्त झालेलो आहे, मी इथे जे जे कोणी येतील किंवा मला ज्याला फोन करायचे किंवा जे कार्यकर्ते मला विचारायला येतील त्यांना मी हे सांगणार. नाही, कशा लावतील, मी राजीनामा दिलेला आहे आणि त्यांच्या षष्टीलाही मी सांगितलेलं. त्यामुळे आज हे आले होते संजय, ते म्हणाले आता आम्ही काही फोटो लावणार नाही, नका लावू.
दादा तुमच्या या निर्णयामुळे थेट उद्धव ठाकरेंच्या पक्षाला मोठा सेटबॅक बसणार आहे, तर मग कुठेतरी राजकीय परिस्थिती पण बदलणार आहे तुमच्या निर्णयामुळे.
नाही, असं आता सेटबॅक बसणार आहे की नाही ते तर लोक ठरवतील ना.
हम्म.
मी माझं मनोगत व्यक्त केलं आहे.
दादा, पण महायुतीला पाठिंबा द्यायचा होता म्हणूनच तुम्ही राजीनामा दिला का शिवसेना सदस्य?
नाही, असं काही नाही. मी इथे आलो आणि हे कळल्या कळल्यानंतर मी राजीनामा जळगावलाच दिला, तिथे मुंबईलाच दिला, कारण मुंबईला मला फोन आले होते की असं असं होत आहे आणि त्यामुळे मग मी मुंबईला तो राजीनामा पाठवला तिथे.
दादा, प्रेस नोट देतो मी.
मी मागे मी मागेही सांगितलं की माझा राजकीय वारसदार मला कोणी आज दिसत नाही आणि त्यामुळे मी काही जाहीर कर करू इच्छित नाही.
दादा सकाळी ठाकरे.
दादा, सकाळी वेगळी भूमिका घेतली होती आपण, आपण कोणत्याही पक्षात जाणार नाही किंवा कोणाला नाही, कुठल्याही कोणालाही समर्थन करणार नाही असं तुम्ही सकाळी म्हणाला.
आता मग पक्षात जातो कुठे मी? नाही नाही, कोणाचं समर्थन करणार नाही. मी जो कोणी चांगलं काम करणार असेल तर मला आजच्या घटनेला असं वाटतंय की मोदीजी चांगलं काम करताय म्हणून मी त्यांना समर्थन करतोय आणि त्यांच्या कॅन्डिडेट जे आहेत आपल्या जिल्ह्यात त्या दोघांना मी समर्थन करतोय आणि त्यांना पाठिंबा देतोय.
सकाळी उभाटावालेही भेटून गेले आपल्याला उद्धव ठाकरे गटाचे सकाळी.
कोण? हो, ते आता भेटायला माझा दरवाजा खुला आहे, सगळे येऊ शकतील. उद्या येतील, आजही येतील आणि परवाही येतील, इलेक्शनच्या नंतरही येतील.
गिरीश भाऊ.
सगळ्या पार्टीच्या लोकांशी माझे संबंध असल्या कारणाने प्रत्येकजण इथे welcome आहे, परंतु शेवटी मी कोणाला मतदान करायचं हा माझा वैयक्तिक राईट जो आहे तो मी आज डिस्क्लोज केला. खरं तर तो कॉन्फिडेन्शियल असतो, परंतु तरी मी जाहीर केला की बा मी असं ठरवलं आहे की आपण मोदीजींना सपोर्ट करावा आणि या कॅन्डिडेटना सपोर्ट करावा.
दादा, पण तुमच्या
गिरीश भाऊंनी माझी.
घरी जाऊन आणि मी प्रचार नाही करणार आहे, परंतु माझा मोदीजींच्या या डेव्हलपमेंटवर असं मला वाटतं की आज देशाच्या हिताच्या दृष्टीने मोदीजी आणि कमळ आणि त्यांचे कॅन्डिडेट यांना आपण सगळ्यांनी, मला जे प्रेम करणारी मंडळी आहे त्यांना मी एक आवाहन करतोय.
दादा, एक आपण जीवनात दबाव कधी धोका स्वीकारलेला नाहीये, तर भाजपचा दबाव येतो असं सांगितलं जाते, नेमकं याच्यावर काय
नाही स्वीकार नाही नाही माझ्यावर दबाव येण्याचं काहीच कारण नाही आणि मी आरोप तर कोणी काही करू शकेल, पण मी दा भाजपला किंवा कोणालाही दबावाला झुकणारा माणूस नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
असे आरोप होत आहेत दादा?
हे काही आजची नवीन गोष्ट नाही आहे.
दादा, पण ऐन ऐन
मी मुख्यमंत्र्याला घाबरलो नाही तर यांना कोणाला घाबरणार?
इंदिरा गांधीला घाबरून
मी शिवसेनेत असताना तुम्हाला आठवत असेल की मनोहरराव जोशी काही बोलले होते, त्यांना मी सांगितलं होतं की मी काही तुमचा सालदार नाही आहे. म्हणजे त्यांच्या मंत्रिमंडळात असताना मी त्यांना हे उत्तर दिलं होतं की मी तुमचा सालदार नाही आहे. त्यामुळे मी दबावाला बिबावाला हे करणार नाही. माझे मित्र आहेत, आता गुलाबरावजी माझे मित्र आहेत, गिरीशभाई हे माझे मित्र आहेत, अनिलभाई माझे जुने सहकारी आहेत, हे सगळे माझे मित्र आहेत. तसं मला जे कोणी चाहणारे आहेत ते सगळे भेटत असतात, त्यामुळे तसा काही प्रश्न नाही.
दादा, पाठिंबा
पण ऐन निवडणुकीच्या ऐन निवडणुकीच्या वेळेवर असा निर्णय घेण्याची वेळ
ऐन लोक लोकसभेच्या.
ऐन
का?
नाही, मी निवडणुकीला मी इथे जळगावला मतदानाला आलो त्यावेळेस मला दोन शिवसेनेचे होर्डिंग्सवर दोघं माझे फोटो लावत होते, तर मी म्हटलं हा विषय कुठेतरी थांबला पाहिजे म्हणून मी तो राजीनामाही दिला.
निवडणुकीत
उद्धवभाईंशी बोललो, उद्धवभाईंनी काल माझ्याशी बोलणंही केलं, त्यांना माझं राजीनामा पत्रही मिळालं. मी त्यांना सांगितलं की बाबा मी आता निवृत्त झालेलो आहे आणि त्यामुळे मी मला जे काही आशीर्वाद दिले ते बाळासाहेबांनी दिले, मला मंत्री बनवलं, मी त्यांचा ऋणी आहे, हेही मी त्यांना सांगितलं. परंतु निवडणुकीच्यासाठी मी मतदानाला आलो म्हणून मी ते करावं लागलं, अन्यथा मला काही करण्याची आवश्यकता नव्हती. तसं तर मला महिना पंधरा दिवसापासून गिरीशभाई म्हणत होते की तुम्ही आता जाहीर करून टाका बीजेपीत आलो असं. म्हटलं मला पक्षात जायचं नाही आहे, परंतु मी तुमच्या सगळ्यांचा सहकारी आहे. तुम्ही जे जे कुठे चांगलं काम करणार असाल त्याच्यात मी तुमच्यासोबत, मला जर विचारलं तर मी तुमच्यासोबत आहे.
दादा सकाळी.
दादा, आपला राज.